बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिरपूर तालुक्यातून. शिराळे येथील शंकर पांडुमाळी माध्यमिक विद्यालयात सकाळी 10 वाजून 20 मिनिटांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावताना धुळे-नंदुरबार विधान परिषदेचे आमदार अमरीशभाई पटेल सोबत माजी नगराध्यक्ष सौ जयश्रीबेन अमरीशभाई पटेल, भाजपा शहराध्यक्ष उद्योगपती चिंतनभाई पटेल, जनकभाई पटेल, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, सौ कृतीबेन भूपेशभाई पटेल, श्रीमती किरणबेन पटेल यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी आमदार अमरीशभाई पटेल यांनी मीडियासमोर येऊन तमाम मतदार बंधू भगिनींनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी व लोकशाही अधिकाधिक बळकट करण्यासाठी घराबाहेर पडावे असे आवाहन केले.
आज 20 तारीख आहे. आज विधानसभा मतदान सुरू झालेलं आहे. महाराष्ट्र विधानसभा मतदान सुरू झाल्यामुळे मी सगळ्या आपल्या मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपलं मतदानाचं हक्क सगळ्यांनी बजावलं पाहिजे आणि आपल्या लोकशाही पद्धतीने आपलं राज्य चालवायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मतदान करावं. मी सुद्धा 7:30 वाजता सुळे गावाला जाऊन माझ्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावे असे मी विनंती करतो.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. साक्री विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार प्रवीण बापू चौरे यांनी सपत्नीक पिंपळनेर शहरातील आमा पाटील माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील मतदान केंद्रावर आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी मीडियासमोर येऊन तमाम मतदार बंधू भगिनींनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी व लोकशाही अधिकाधिक बळकट करण्यासाठी घराबाहेर पडावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. त्यांच्यासोबत माजी खासदार बापूसाहेब चौरे, डॉक्टर जितेश चौरे, माजी सभापती जगदीश चौरे यांनीही सकाळी 7 वाजता मतदानासाठी रांगेत उभे राहून आपल्या मतदानाचा हक्क बजावला.
निवडणुकीच्या इतक्या दिवसाची जी काही मेहनत घेतली सर्व कार्यकर्त्यांनी, त्याचा आज हा परीक्षेचा दिवस आहे. आज ही एक प्रकारची परीक्षा आहे. सर्व मतदार आज मतदान करणार आहेत आणि आपला आवडता उमेदवार ते आज निवडणार आहेत आणि म्हणून मी पण आज मतदान केलं. आपणही सर्वांनी मतदान करा अशी मी सर्व साक्री तालुक्यातील मतदार बंधू भगिनींना प्रवीण बापू चौरे विनंती करतो. मिशन सांगता येईल.
काय त्यांना मग मागे सर थोडंसं मागे येता का अजून?
साक्री विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार सौ मंजुळाताई गावित यांनी पती डॉक्टर तुळशीराम गावित यांच्यासह कुडाशी येथील आपल्या गावी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी मतदारांना मतदान करण्याचे आवाहन देखील केले.
आज आपल्या महाराष्ट्र राज्याची 2024ची विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक आहे आणि आज मतदान आहे. आज मतदान असल्याने प्रत्येक मतदारसंघात आणि प्रत्येक बूथवर, प्रत्येक गावागावांमध्ये आज मतदान सुरू झालेलं आहे. सकाळी 7 वाजेपासून मतदान सुरू झालेलं आहे. तर आम्हीही उमेदवार म्हणून आमच्या या पोहबाऱ्या गावात आज सकाळी आम्ही 7 वाजताच आम्ही पहिलं मतदान आज आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि अतिशय शांततेचं वातावरण आहे. आणि आपल्या या साक्री मतदारसंघातील सर्व माझे मतदार बंधू आणि भगिनींना नम्र विनंती करते आणि नम्र आवाहन करते की आपण हे मतदानाचा हक्क आपल्याला दिलेला आहे, प्रत्येकाने हा मतदानाचा हक्क बजवायचा आहे अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करते. प्रत्येकाचे रोजचे दिवसभराचे कामं हे चालूच असतात, परंतु आजचा दिवस आपल्या घरातील रोजची कामं थोडीशी बाजूला करून पहिले मतदान करा आणि मग आपल्या घरातील कामाला सुरुवात करा अशी मी सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करते आणि नम्र आवाहन करते. धन्यवाद.
साक्री तालुक्यातील भाजपचे बंडखोर अपक्ष उमेदवार इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांनी त्यांची पत्नी सौ लीलाताई सूर्यवंशी यांच्यासह चिपलीपाडा येथील मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी मतदारांना मतदान करण्याचे आवाहन देखील केले.
मी इंजिनियर मोहन सूर्यवंशी, मी मतदानाचा हक्क बजावला, तरी आपण सुद्धा सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावा.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.